एकेकाळी भारताची ओळख सोने की चिडिया अशी होती. इतिहासाचा संपन्न वारसा, मुबलक संसाधनं, सर्व गुण संपन्न ज्ञान महर्षींचा देश म्हणून आपला भारत ओळखला जात असे. संस्कृतीमधली विविधता आणि या विविधतेमधली एकता हा आपल्या देशाचा मानबिंदू होता. याच कारणामुळे परकीय राष्ट्रांमधील व्यापारी, प्रवासी भारताकडे आकृष्ट झाले. तुर्की आणि अफगाणी आक्रमणकर्त्यांपासून ते इंग्रजांपर्यंत भारताच्या संसाधनांची अनेकांनी लूट केली. वसाहतवादाच्या वरवंट्याखाली भारताने काळोखाच्या असंख्य रात्री अनुभवल्या. परंतु काळाच्या ओघात भारताचा हाच समृद्ध वारसा जगासमोर अप्रत्यक्षपणे येतोय. येत्या 14 मे रोजी गोलकोंडा ब्लू डायमंडचा लिलाव स्वित्झर्लंडच्या जेनेवा येथे होणार आहे. भारताचा कोहिनूर, दर्याए नूर या हिऱ्यांच्या पंक्तीत बसणारा गोलकोंडा डायमंड एकेकाळी काही भारतीय राजांच्या मालकीचा होता. गोलकोंडा ब्लू डायमंड मागचा रंजक इतिहास नेमका काय आहे हेच आपण जाणून घेणार आहोत आज या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी मुकुल आव्हाड आणि कॅमेरावर आहेत आर्य मांजरेकर. MahaMTB मध्ये आपलं स्वागत. गेल्या 2000 वर्षांपासून आंध्र प्रदेश इथल्या गोदावरी आणि श्रीकृष्णा नदीच्या खोऱ्याजवळ मौल्यवान हिरे आढळून येत आहेत. Hindu धर्मातील पुराणांपासून ते रोमन साम्राज्यातील इतिहासाच्या नोंदीपर्यंत आपल्याला गोलकोंडामधल्या हिऱ्यांचा उल्लेख आढळतो. 13व्या शतकामध्ये मार्को पोलो या विख्यात प्रवाशाने आपल्या प्रवास वर्णनांमध्ये भारतीय हिऱ्यांचा आणि विशेषतः गोलकोंडा इथल्या हिऱ्यांच्या शुद्धतेबद्दलचा उल्लेख केला आहे. 16व्या शतकापासून ते 18व्या शतकापर्यंत गोलकोंडा इथे हिऱ्यांचा व्यापार तेजीत होता. या काळात हिऱ्यांच्या 23 खाणी सर्वाधिक सक्रिय होत्या. त्यापैकी एक म्हणजे कोलूर इथली खाण. या खाणीमध्ये एकाच वेळी 30,000 कामगार काम करत असत. गोलकोंडा इथल्या हिऱ्यांचं वैशिष्ट्य म्हणजे हे हिरे त्यांच्या पारदर्शक आणि नैसर्गिक रंगांसाठी ओळखले जातात. भारताच्या वैभवाचं प्रतीक असणारा कोहिनूर हिरा, जो सध्या इंग्लंड इथे आहे, तो सुद्धा याच गोलकोंडाच्या खाणीत जन्मला. या व्यतिरिक्त गोलकोंडा येथे रेजंट हिरा, ड्रेशर हिरा, होप डायमंड जगाच्या पाठीवर वेगवेगळ्या वस्तू संग्रहालयामध्ये आणि काही कला रसिकांच्या खाजगी दालनामध्ये आपल्याला आढळून येतात. आता आपण जाणून घेऊया गोलकोंडा ब्लू डायमंडच्या इतिहासाबद्दल. एका अंगठीच्या मध्यभागी चमकणारा हा आकर्षक हिरा एकेकाळी भारताच्या राजघराण्याचा एक भाग होता. गोलकोंडाच्या खाणीत जन्मलेला हा हिरा व्यापाऱ्यांच्या मार्फत पॅरिस येथे पोहोचला. 1923 साली इंदोरचे महाराज यशवंतराव होळकर दुसरे यांनी फ्रान्सच्या एका सराफाकडून हा हिरा विकत घेतला. ब्ल्यू डायमंड सहित त्यांनी गोलकोंडातील आणखीन 2 हिरे विकत घेतले. या हिऱ्यांना नंतर इंदोर पेअर्स असं नाव देण्यात आलं. इंदोरच्या राजदरबारातील मोबेसिन या त्यांच्या सराफाकडून एका नेकलेसमध्ये हा हिरा गोवण्यात आला. इंदोरच्या महाराणी संयोगिता देवी यांनी तो नेकलेस परिधान केला होता. फ्रेंच चित्रकार बर्नार्ड मोनवेल यांनी साकारलेल्या संयोगिता देवी यांच्या चित्रामुळे या हिऱ्याची सुद्धा महती वाढली. पुढे 1947 साली भारत स्वतंत्र झाला. भारत सरकारच्या ताब्यात आपली संपत्ती जाऊ नये म्हणून या मौल्यवान वस्तूंची विक्री करण्याचा निर्णय त्यांनी घेतला.
अमेरिकेतील सुप्रसिद्ध हिऱ्यांचा व्यापारी हॅरी विन्स्टन याने हे हिरे विकत घेतले. या हिऱ्यांवर कृत्रिम प्रक्रिया करत त्यांच्यावर आधुनिकतेचा साज चढवण्यात आला. यानंतर 1953 साली बडोद्याचे महाराज प्रतापसिंगराव गायकवाड यांनी हा हिरा खरेदी केला. काही काळ बडोद्याच्या महाराणी सीतादेवी यांच्या ताब्यात हा हिरा होता. यानंतर खाजगी व्यापाऱ्यांच्या हाती मुसाफिरी केल्यानंतर अखेर या हिऱ्याचा लिलाव केला जाणार आहे. आज मितीला पॅरिसच्या ज्युएल आर्थर रुसेन्थोल या हिऱ्याच्या व्यापाऱ्याकडे हा हिरा असून 23 कॅरेट वजनाचा हा हिरा 350 ते 500 कोटी रुपयात विकला जाईल असा अंदाज व्यक्त केला जातोय. मॅग्निफिशंट ज्वेल्स या लिलावाच्या कार्यक्रमाअंतर्गत हा हिरा विकला जाणार आहे. गोलकोंडाच्या भूमीमध्ये सापडलेले हिरे म्हणजे केवळ मौल्यवान रत्न नसून भारताच्या समृद्ध वारशाचं ते एक प्रतीक आहे. काळाच्या ओघात भारतामधल्या अनेक गोष्टी साता समुद्रापार गेल्या. वेगवेगळ्या संस्कृतीमध्ये आपल्याला या भारतीय गोष्टी बघायला मिळतात. आपला हा वारसा आपल्यासाठी अभिमानाची गोष्ट आहेच, पण त्याहीपेक्षा महत्त्वाचा भाग म्हणजे इतिहासातील अनेक अज्ञात पैलू यामुळे आपल्या नजरेस येतात आणि इतिहासाच्या आकलनाच्या कक्षा यामुळे रुंदावतात. गोलकोंडेच्या भूमीतील हिऱ्यांची ही गोष्ट तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.